नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगमध्ये मी जगदीश गावडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आमचा तिसरा दिवस आहे. मागील दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलो पंढरपूर ते तुळजापूरमधील प्रवास आणि माहिती व दुसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलो होतो अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर, समाधीस्थान, श्री गणेश मंदिर आणि नवीन राजवाड्यामधील प्रवास आणि माहिती. आज आम्ही जाणार आहोत अक्कलकोटपासून अवघ्या साठ ते सत्तर किलोमीटरच्या अंतरावरती असणाऱ्या गाणगापूर या गावी, ज्याला दत्तभक्तांचे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. तेथे आपण आज गाणगापूरमधील मुख्य मंदिर श्री दत्तधाम, श्री गुरुचरित्र पारायण स्थान व भीमा मर्जन नदीचा संगम नदीला भेट देणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ न दवडता सुरू करूया आपल्या व्हिडिओला.
सो मित्रांनो, आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन आता निघालोय. सो आता एक आम्ही ठिकाण जातोय ज्याचं नाव आहे गाणगापूर. तुम्हाला एक सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेला आपण बाहेर पडतो इथून पार्किंगतून, त्यानंतर आपल्याला समोर एक बोर्ड दिसतो. बोर्डकडं तिथं लिहिलेलं आहे गाणगापूर. तिथनंच तुम्ही लेफ्ट घ्या, म्हणजे तुम्हाला तिथं मंदिराकडे त्या स्पॉटकडे जाता येतं. चला दाखवतो तुम्हाला ते स्पॉट.
अक्कलकोटमधील स्वामींचे दर्शन घेऊन आम्ही प्रवास केला तो गाणगापूर या गावाकडे. गाणगापूर हे कर्नाटकच्या गुलबर्गा जिल्ह्यातील गाव आहे. अक्कलकोट ते गाणगापूर हे अंतर साधारण साठ ते सत्तर किलोमीटर आहे. अक्कलकोटपासून गाणगापूरला जाताना नियमित बस सेवा सुद्धा आहे. त्याच प्रकारे रिक्षा सुद्धा तुम्हाला प्रत्येकी दीडशे रुपयामध्ये गाणगापूरमध्ये सोडतील. जर तुम्ही स्वतःची वाहन किंवा गाडी घेऊन येत असाल तर ह्या मार्गाने गाडी चा-, चालवताना सावकाश चालवावी, कारण पावसाच्या वेळी इथे रस्त्याची असे दुरवस्था पाहायला भेटते. गाणगापुराच्या मुख्य मंदिरापासून साधारण तीन ते साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला जागृत तीर्थक्षेत्र, जिथल्या चराचरामध्ये साक्षात श्री दत्त गुरूंचा वास आहे, श्री दत्तधाम या ठिकाणी आपण पोहोचतो.
मित्रांनो, आम्ही नवीन स्पॉटमध्ये पोहोचलोय. हे आपल्या दत्तगुरूंचं मंदिर गणगापूरमधलं. त्यानंतर आम्ही पादुकाचं जे ठिकाण आहे तिकडे जाणार आहे. आणि इथं संगम नदी आहे, खूप छान आहे. इथं भक्तांसाठी निवासस्थानसारखं केलेलं आहे. सो चला दाखवतो तुम्हाला मंदिर, त्याचबरोबर नदी कशी आहे आणि किती सुंदर आहे. चला दाखवतो.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा सुंदर आणि निसर्गरम्य होता. आतमधील मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आम्हाला दत्तगुरूंच्या त्रिमूर्तीचे दर्शन घडले. मंदिरामधील असलेल्या दत्तगुरूंच्या त्रिमूर्तीचे दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या बाजूलाच असलेल्या सामूहिक गुरुचरित्र पारायण स्थानाला भेट दिली. देशाच्या विविध भागामधून अनेक लोक या ठिकाणी येऊन गुरुचरित्र पठण करत असतात. या ठिकाणी येऊन गुरुचरित्र पारायण करण्यास विशेष महत्त्व आहे.
कारण ह्या ठिकाणामध्ये असलेल्या मध्यभागी जो औदुंबर वृक्ष आहे त्यामध्ये श्री दत्त गुरूंचा वास आहे व दत्त महाराजांच्या कृपेने इथल्या सर्व भक्तांचे गुरुचरित्र पारायण यशस्वी होतात असे व्याख्यायिका आहे. या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यास शारीरिक व्याधांचे निरसन होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. सामूहिक गुरुचरित्र पारायण स्थानाला भेट देऊन आम्ही पोहोचलो होतो भीमा मर्जन नदीच्या संगम स्थानाकडे. असे म्हणतात आयुष्यात एकदा तरी या संगम स्थानामध्ये स्नान करावे. श्री दत्त गुरूंचे दुसरे पूर्व अवतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती यांनी तेराव्या शतकाच्या सुमारास गाणगापुरात बावीस ते तेवीस वर्ष वास्तव केले. या काळात नृसिंह सरस्वती अर्थातच साक्षात श्री दत्त महाराज दररोज या भीमा संगमस्थानी स्नान करत असत. त्यामुळे या ठिकाणाला विशेष महत्त्व पावित्र्य प्राप्त झाले आहे. भक्तांच्या गर्दीमुळे किंवा काही अन्य कारणामुळे या इतक्या पवित्र ठिकाणी स्वच्छतेचा अभाव दिसून येतो, परंतु श्री दत्त गुरूंच्या दर्शनाची आस लागल्यामुळे या इतर सर्व गोष्टी दुय्यम वाटू लागतात. श्री दत्त धाम आणि त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण स्थानाला भेट देऊन आम्ही प्रवास केला गाणगापूरमधील असलेल्या मुख्य मंदिराकडं, जिथे आपल्याला श्री दत्त गुरूंच्या त्रिमूर्तीचे दर्शन त्याचबरोबर निर्गुण पादुकांचे दर्शन घडणार होते.
फायनली आम्ही आता मंदिराकडे पोहोचलोय पादुकांच्या. तो आता बघूया मंदिर कसं आतमध्ये सगळं दाखवतो तुम्हाला.
हे आहे गाणगापूर गावामधील मुख्य मंदिर. आम्ही पोहोचल्यावरती पावसाची रिमझिम थोडी चालूच होती. मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचताच आपल्याला मंदिराचा कळस पाहायला मिळतो. मंदिराचा कळस अतिशय रेखीव व सुबक आहे. कळसावरती श्री दत्तगुरु व इतर देवदेवतांच्या रंगीबेरंगी मूर्त्या पाहायला मिळतात. मंदिरामध्ये जाण्यासाठी रांगेतून जावे लागते, परंतु पावसाचा ओघ आणि वेळेत गेल्या कारणाने गर्दी नसल्या कारणाने मंदिरामध्ये प्रवेश लवकर आम्हाला भेटला. मंदिरामध्ये पोहोचताच आम्हाला आरतीला थांबण्याची संधी भेटली. एका लहानशा झरोक्यातून गाभाऱ्यातील श्री दत्त गुरूंच्या त्रिमूर्तीचे दर्शन दिले जाते. त्रिमूर्तीसमोर निर्गुण पादुका आहेत. श्री नरसिंह सरस्वतीने आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी या पादुका इथल्या औदुंबर वृक्षाखाली ठेवल्या होत्या. तेव्हापासूनच पुजाऱ्यांच्याद्वारे अष्टगंध व केशराचे लेपन या पादुकावरती दररोज लावले जाते. विविध प्रकारचे शारीरिक मानसिक व्याधापासून मुक्तता मिळवण्यासाठी तसेच इतर नकारात्मक शक्तीपासून मुक्तता मिळवण्यासाठी भाविक देशाच्या विविध भागामधून हजार लोक या गाणगापुरात मंदिरामध्ये येत असतात. श्री दत्तगुरूंची शक्ती व त्यांची सकारात्मकता इतकी अफाट आहे की या ठिकाणी कोणतीही नकारात्मक शक्ती थांबू शकत नाही. दररोज दुपारी बारा वाजता व संध्याकाळी साडेसात वाजता नगाडा वाजवत महामंगल आरती या ठिकाणी केली जाते. आरतीनंतर ज्याच्या शरीरामध्ये नकारात्मक शक्तीचा संचार आहे त्या शक्ती बाहेर निघून जातात अशी व्याख्या आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगून कळवा आणि माझ्या व्हिडिओजना लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.